हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळेजण कसे आहात? पहाटेचं टायमिंग होतं, जवळजवळ 3:45च्या दरम्यान आम्ही उठलेलो होतो. त्याच्यानंतर मग आवरावरी केली आणि पहिल्यांदा लगेच देवपूजा, म्हणजे त्याच्या आधी झाडझटक वगैरे केलेली आहे. हॉल, किचन, एक बेडरूम, वरती मात्र नाही गेले, कारण म्हटलं खालतीच पूर्ण केलेलं बरं आणि लवकर निघालेलं बरं. त्याच्यानंतर मग देवपूजा केली आणि नंतर मग थोडंसं पीठ मळलं, कारण आपल्यासोबत असणार आहे शेरू वगैरे, आपल्याला पण लागणार आहे सगळंच, म्हणजे नाश्ता, जेवण सगळंच बाहेरचं. त्यापेक्षा आम्ही विचार केला की निदान जेवण जरी आपलं असलं तरी ठीक आहे. आपल्यापासून अंतर खूप आहे, म्हणजे एक टाईमचं मुंबईला जाणं एवढा प्रवास होता आपला तो, कारण कोल्हापूर टू सौंदती, सौंदती टू चिंचणी आणि चिंचणी टू कोल्हापूर एवढा सगळा प्रवास आपल्याला एका दिवसात पार करायचा होता. संध्याकाळी लवकर यायचं होतं, त्या हिशोबानं फक्त स्वयंपाक घेतला, नाश्त्याच्या झंझटीला लागली नाही. फक्त चहा आम्ही घेतलेला होता. म्हटलं नाश्ता करत बसलो, सगळं जर केलं तर मग खूप लेट होणार.
शेराला आता जेवण घातलंय, भांडू कुठे ते?
तिथंच कुठेतरी असेल बघ. शेरू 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 शेरू.
हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, कुठे गेलं, सकाळच्या 7 वाजलेले आहेत. आता इकडं दिसत नाही, इकडे दाखवते, 7 वाजलेले आहेत. आता आवरून आम्ही सगळेजण निघत आहोत. सोबत चिंचणी मायका, सौंदती हे दोन्ही ठिकाणं आज एका दिवसात आम्हाला म्हणजे हे करायचे आहेत. त्यामुळं विचार केला तर 5ला निघायचं, पण जसं देवपूजा पण मी केली, चपात्या वगैरे बनवून घेतल्या. व्हिडिओला पुढे न्यायच्या आधी माझ्याकडे खूप छान असं अगारो ब्रँडचं प्रोडक्ट आलेलं आहे, ज्याचा वापर मी करत आहे गेली काही दिवस. मला रिझल्ट छान वाटला म्हणून म्हटलं चला आपल्या ताईंशी शेअर करायला काहीच हरकत नाहीये. याच्यामध्ये बघा बऱ्याच जणी काय करतात, आपलं स्किन केअर रुटीन महत्त्वाचा पॉईंट ठरलेला असतो. मग त्याच्यामध्ये बरेच जण फेशियल करतात, क्लिनिंग करणं, ब्लिचिंग करणं, खूप साऱ्या गोष्टी ज्या असतात जे आपण पार्लरमध्ये जातो, खूप सारा पैसा घालवतो आणि खूप साऱ्या गोष्टी आपण आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करत असतो, बरोबर. पण याच्यामध्ये ना बऱ्याच प्रमाणात पैसा पण वाया जातो आणि वेळ पण वाया जातो. पण त्याच्यापेक्षा जर घरातल्या घरात जर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जर करता आल्या तर किती म्हणजे छान आहे. म्हणूनच मी तुम्हाला हे प्रोडक्ट शेअर करत आहे. तर बघू शकता हे सुंदर असं प्रोडक्ट आहे, याचं नाव आहे Agaro ultrasonic facial skin scrubber. याचे खूप सारे फायदे आहेत. जे टूल्स दिलेले आहेत ते खूप कॉम्पॅक्ट आहेत. चेहऱ्यामधील जे पोप्स आहेत त्यातील एक्सेस ऑइल जे आहे ते काढण्याचं काम करतं. फेशियल क्लिनिंग करून डर्ट आणि इम्प्युरिटीज काढण्याचं काम करतं.
तो सोबतच स्किनला टोन करून स्किनचं टेक्स्चरसुद्धा यामुळे इम्प्रूव्ह होतं. तर हे आहे मेन युनिट. याच्यासमोर एक स्पॅच्युला दिलेला आहे. वापर करताना व्हायब्रेट होतं आणि स्किनमधलं जे डर्ट आहे ते काढण्याचं काम करतं. तर याच्यासोबत आपल्याला दोन सिलिकॉनचं अटॅचमेंट मिळतं. याला बसवणं अगदी सोपं आहे. सोबतच चार्जिंग करण्यासाठी चार्जरसुद्धा दिलेला आहे आणि याच्यासोबत मॅन्युअल कार्डसुद्धा दिलेलं आहे, जे बघून आपण हे प्रोडक्ट वापरू शकतो. सुरुवातीला काय करायचं आहे, तर पहिली प्रोसिजर जी आहे ती म्हणजे काय, तर फेसवॉशने चेहरा छान असा धुवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्टीम घ्यायची आहे. तर स्टीम घेण्यासाठी मी वापरत आहे अगारो फेशियल स्टीमर, जे फक्त 30 सेकंदामध्ये तुम्हाला फास्ट पद्धतीनं स्टीमिंग देतं. याच्यासोबत 200 mlचं वॉटर टँक जे आहे ते आलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे. पाणी आपल्याला पिण्याचंच पाणी वापरायचं आहे. स्विच ऑन करायचं आहे. जेव्हा आपण स्विच ऑन करतो तर लगेच याच्यामध्ये वाफ तयार होते. ऑडर फ्री असते. याची ABC body आहे. स्टीम घेतल्यानंतर आपल्याला चेहऱ्यावर जे काही पोर्स असतात ते ओपन होतात. हे फंक्शनिंग स्टीमर नसून हायजीन प्रोव्हाइड करणारं स्टीमर आहे. यातलं पाणी संपलं की लगेच आपोआप हे बंद होतं. ही एक चांगली गोष्ट आहे. ओव्हर स्टीमिंग होत नाही. यासोबत आपल्याला मॅन्युअल पण दिलेलं आहे. याच्या अजून एक फायदा आहे की याच्यामध्ये आपण इसेन्शियल ऑइल मेडिसिनसुद्धा वापरू शकतो. यावर आपल्याला डिफ्युजल ट्रेससुद्धा लावायचा आहे. त्यावरती जे कॉटन पॅड दिलेलं आहे ते ठेवून आपल्याला 2 ते 3 ड्रॉप्स इसेन्शियल ऑइलचे टाकायचे आहेत. तर याचं नाव आहे अगारो अल्ट्रासॉनिक फेशियल स्क्रबर. यामुळे काय होतं की आपले ब्लॅक हेड असू दे, व्हाईट हेड असू दे, रिमूव्ह होतात. सुरुवातीला क्लिनिंग मोड जो आहे तो मी ओपन केलेला आहे. याच्यावर सिलिकॉनचे अटॅचमेंट बसवलेले आहे आणि ब्रिसल मोड वापरून क्लिनिंग करत आहे. या प्रोडक्टची बाजू जी आहे ती आतल्या साईडनं करायची आहे. आणि हे कुठं कुठं वापरायचं आहे, तर नाकावर वापरायचं आहे, गालावरती, ओठाच्या खालचा भाग, हनुवटी इथंसुद्धा वापर करू शकतो. ब्लॅक हेड जेवढे आहेत तेवढे आपले निघतात. तर आता वळूया दुसऱ्या मोडवर. इथे ना फेस सिरम जो आहे तो लावलेला आहे आणि लिफ्टिंग मोड जो आहे तो ॲक्टिवेट केलेला आहे. आता काय करायचं आहे, तर जी बाजू आपण आत केलेली ती बाजू आता बाहेर करायची आहे आणि अशा पद्धतीनं खालून वरपर्यंत आपल्याला जायचं आहे. आता चेहऱ्याला छानपैकी टोनर लावलेला आहे आणि आयन प्लस मोड जो आहे तो ॲक्टिवेट केलेला आहे. हे डीप क्लिनिंगचं काम करतं. सोबतच त्वचेला डॅमेज न करता जे काय त्याचं काम आहे ते खूप छान पद्धतीनं करतं. आता सगळ्यात लास्ट स्टेप जी आहे ती म्हणजे काय, आयन मायनस मोड जो आहे तो ॲक्टिवेट करायचा आहे. पण सुरुवातीला ना छान असं मॉइश्चराईज जे आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये ना निगेटिव्ह आयन इंट्रोडक्शन असतं, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर जे काही क्रीम किंवा मॉइश्चराईज आपण जे लावतो ना ते त्वचेमध्ये पॅनिट्रेट होण्यासाठी मदत करतं. सोबतच त्वचेची जी गुडनेस जी असते ती आपल्याला तशीच राहण्यास मदत होते.
छान रिझल्टसाठी आठवड्यातून तुम्ही 2 ते 3 वेळा याचा वापर करू शकता 5 मिनिटासाठी. अगारोचं प्रोडक्ट वापरताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची म्हणजे काय, तर ओल्या त्वचेवरच याचा वापर करायचा आहे की कोरड्या कोरड्या त्वचेवर अजिबात वापरायचं नाही. दुसरी गोष्ट, हे प्रोडक्ट असं नाही की बाबा स्वच्छ करायचं असेल तर आता नळाखाली न्या आणि धुवा, असं नाही करायचं. एक कॉटनचा कपडा घ्यायचा किंवा टिश्यू घ्या आणि त्याने व्यवस्थित असं क्लीन करू शकता. तर चला, माझ्या ज्या कुठल्या ताईला हे प्रोडक्ट जर आवडला असेल आणि घरातच पार्लरला न जाता घरातच जे काय तुमच्या स्किन केअर जे आहे ते तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि मी तर म्हणेन की बऱ्यापैकी पैसा वसूल आहे हे प्रोडक्ट.
कवच उरले त्याची.
काय गेले?
कवच उरले.
नाही, ती तडा गेलेली आहेत, ती उल्ली नाही, तडा गेली म्हणायचं. आता बाकी दुसरं चांगलं आहे.
नारळ सगळं चांगलं आहे असं उरलेलं नाही.
हे तडा गेलेले आहेत, हे ठेवा.
चालत नाही.
थोडा गेलेला चालतो.
तडा गेलेले नारळ दादा घेऊन आले. हे बघा, इथे काढलाय मी. आता गाडीला एक फोडायचं आहे ना, हे घ्या.
लिंबू नसणार.
नाही, भिजवून घ्या. लिंबू बघ त्यात गाडीला आहे ना तिथं, बघ ना त्यात. तर चला ताईनो, आपण निघूया. आज दिवसभराचं जे काय दर्शन होईल ते मी सगळं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. होता होईल तेवढं मी शेअर करीन. आणि हो, आपल्यासोबत कोण येणार आहे? आपला वाघ येणार आहे.
खाली गेला.
चल, चप्पल आत बसवून लावा. सगळे कपडे घातलेले बघितले की लगेच आवरा आवरा होते. हा.
न्यायचं आहे, थांब ना, न्यायचं तुला.
पाणी पण दे.
ए देवा.
कुठलं लावायचं?
हळदी हळदी घे ना तुला.
मम्मी, ते बघ किती, ते बघ की.
अरे बाबा, नाही सोडून जात तुम्हाला.
गाडी.
पाणी आण.
काय? शेरूला घेऊन जाणार आहोत. त्याला काहीच माहीत नव्हतं, त्याचा दंगा सुरू होता. कपडे घातले ना नवीन, तो लगेच ओळखतो. त्याला घेऊन जाणार आहोत एवढ्यासाठी, बघा कधीही काही अशी वेळ येते की दोन्ही फॅमिलीला समजा सागरच्या आपल्या जावं लागलं तर प्रवासाची त्याला पण आणि आम्हाला पण सगळ्याची सवय असणं गरजेचं आहे.
बापू सीट फोल्ड केली तरी.
मम्मी, ये ये का पटकन दार लावून ये. मम्मी, दार लावून ये की.
जायचंय जायचंय जायचंय.
कोचिंग फाडना कोण नको ते.
शिरू, या ये ग माझे पिल्ल, ये ग. सोडून चला शुगर.
त्याला बसायला ती टाकूया की.
मोठी काय आहे?
हा. कसा धडपडायला लागलाय नुसतं रे देवा. बाप गं बाई, कसं असतं ना हो? किती तोंड बारीक केले बघा ना त्यानं. काय मला नेतेत का सोडतेत.
उगं.
त्याला जराशी आशा आहेस नेतेत म्हणून.
उगं.
ते लोळत पडते.
काय दंगा चालू आहे रे देवा.
चल चल, बाय.
कसं करतोय चला चला म्हणून नंतर. ओ ग.
चिडले ते जाम बेकार.
ओ, जायचं जायचं जायचं. घ्या त्याला सोडा. जायचं जायचं.
जायचं मग.
हे कोण धरला? हे धर की बापू.
चढायचं आणि कळतंय की सगळं. भया नीट टाकते, दुमडून का टाकले नीट?
नाही, जागा नाही.
हा चल.
हा टाकते, बसते. हा तसं टाक.
या या.
चल शेरू.
शेरू.
गाडीतनं फिरायला फोर व्हीलर बदल. अगं.
ये ना पुढे माझ्यापाशी.
कशाला?
काय ग?
बसू द्या.
काय ग?
जायचं.
चला.
आता उघड्या ठेवा, शेरूला उलटी होता कामा नाही.
इकडच्या साईडला येतोय.
उलटी करते ते. टू व्हीलरवरून 70-80 स्पीडने जातोय तो.
शेरू, कुठे चालली तू?
नुसतं गाडी त्रासलं नुसतं.
चिव.
चावल्यापासून मला भीती वाटते.
शेरूला काय दाखवायचंय?
भीती याच्या आधी केव्हा वाटत नव्हती.
शेरूला दाखवायचे बघा आम्ही कसं सुंदर दिसतो बघा, फोर व्हीलर मध्ये बसलोय.
5 असू 10 असू आता गल्लीत
शेरू, कसं वाटतंय?
मस्त वाटते मला पुन्हा.
गार्डन गार्डन.
ते बघा.
दीदी इकडून शूटिंग करते.
थांब. तुमचे दादा बाहेर उतरले म्हणून. तर आम्ही जाताना बरोबर लक्ष्मी टेकडी म्हणून लागते तिथं ना, जो कुणी इकडे जाईल म्हणजे डोंगराला, ते तिथं उतरतात, नारळ वगैरे फोडतात, पाया वगैरे पडतात आणि मग तिथून पुढे जातात. मग आम्ही आलेलो होतो तिथं. शेरूला काय केलं, आपले जे गाडीचे मालक आहेत त्यांच्याजवळ सोडला आणि विचार केला की आपण दर्शन घेऊन यावं. इकडं रोड क्रॉस करून त्याला आणणं शक्य नव्हतं, म्हणून मग तिथून तो आम्हाला बघतोय, आम्ही त्याला बघतोय. ही बघू शकता टेकडीवरची लक्ष्मी देवी, ज्यांना कुणाला माहीत असेल आता कोल्हापूरमध्ये. आणि हो, कोल्हापूरची बरीचशी लोकं, मी तर म्हणेन जवळजवळ 70-80% लोकं ना सौंदतीला जातात. कधीही त्यांना बघा डोंगरावरती जाणं म्हणतात. डोंगरावरती म्हणजे बऱ्याच जणांचं हे वाटतं की अरे तू ज्योतिबाबद्दल बोलत आहे का, तर नाही. कोल्हापुरातील लोकं जी डोंगराला जाणं म्हणलं की लगेच सौंदती म्हणून ओळखतात आणि कोल्हापूर व्यतिरिक्त जी आहेत ती ना डोंगराला म्हणलं की ज्योतिबा म्हणून ओळखतात. असो, आता बऱ्याच जणांचं काय काय जिथल्या तिथल्या एरियानुसार काय नाव पडलेलं ते पडलेलं असावं.
इथे आम्ही उतरलेलो होतो नाश्ता करण्यासाठी. जसं मी म्हणलं की फक्त चहा घेतलेला होता, नाश्ता कुणीही काही केलेला नव्हता. त्यामुळे मग आम्ही काय केलं, शेरूला इथे हॉटेलची परमिशन घेतली आणि परमिशन घेऊन इथं बांधलं, त्याला पण खाऊ घातला, पण त्याने खाल्ला नाही. कारण का सकाळ सकाळीच येताना घरातून बाहेर पडताना जवळजवळ पहिल्या झालेल्या ज्या चपात्या होत्या ते शेरूला घातलेल्या होत्या, कारण माहीत होतं प्रवास होता, त्याला खाता येईल न येतील. आणि त्याच्यानंतर मग आम्ही केलेला होता नाश्ता.
मावशानो हे बघा, मी इथं वरती आहे.
मला सुद्धा झोपू दे. माझ्या कुठल्या ताईला असे अनुभव आहेत की लेकीच्या मांडीवर कधीही तुम्ही झोपा, मग छोटी असू दे मोठी असू दे, तुम्हाला छान झोप लागते, अगदी एक छान अशी ऊब मिळते. बऱ्याच वेळेला आपण म्हणतोय की आईच्या मांडीवर झोपल्यानंतर होतं, पण मला ते तर होतंच आई आजी, पण चिऊच्या पण मांडीवर झोपल्यानंतर खूप छान झोप लागते. मी बरा वेळ तिच्या मांडीवर झोपलेले होते, कारण का आम्ही रात्रभर जागरण पण केलेलं होतं. तुमचे दादा काचा वगैरे लावत होते, खूप वेळ लावला त्यांनी. बाकीचं राहिले तुम्हाला शेअर करायचं, घरी गेल्यानंतर दाखवीन मी.
लोक पाण्यातून निघतील. हा केलंय.
असं म्हणतात की डोंगराला आल्यानंतर ना आंघोळ करावी लागते आणि लिंब जो असतो तो नेसावाच लागतो कंपल्सरी. आणि जिथं आम्ही लिंब नेसत होतो ना तिथल्यानी सांगितलं की तुमच्याबरोबर शेरू आलेला आहे तर त्याला पण लिंब नेसवा. म्हटलं ठीक आहे आता, म्हणून शेरूनं पण लिंब घेतलेला आहे.
आम्ही आता चाललोय कुंडाला चाललेलो आहोत.
कुंड
आंघोळ केली, छान वाटलं, फ्रेश वाटलं ना, गार पाण्यात मस्त वाटलं आणि वरनं भरपूर ऊन.
शेरू नको शेरू.
आम्ही डॅमला आंघोळ केली आणि त्याच्यानंतर आलेलो होतो कुंडापाशी. हातपाय धुयायला लागतात तिथं येऊन हातपाय धुयाचे आणि तिथल्या देवीचं दर्शन वगैरे करायचं. बरेच जण इथं लिंब घेतात. सावकाश पाय बुडवा नुसतं. हा चला. इथं ना आपली मुंबईची ताई आहे आणि प्लस तिची फॅमिली भेटली आपल्याला.
काय बघते हो तुम्ही?
मी तुम्हाला काय म्हणत असते की कधी पण अचानक भेट ही होतच असते. आता या बघा ताईंचे योगायोग आणि माझं पण योगायोग. त्या मुंबईवरून आलेले होते त्यांच्या सासरी देवदर्शनाला आणि तिथून त्या इथं पण आलेल्या होत्या आणि बरोबर मी जावी म्हणजे दोघींची भेट झाली. सगळ्या फॅमिलीला भेटून छान वाटलं. खूप छान स्वभावानं माणसं आहेत, अगदी तोंड भरून बोलली. हे बघू शकता समोर दृश्य, आपण पोचलेलो आहोत सौंदती रेणुकाच्या एकदम जवळ पोचलेलो आहोत. उतरणार गाडीतून तेवढ्यात लक्ष गेलं, ही छोटी मोठी पिल्ली जी आहे ती का उभारलेत कळेना मला. खालून थोडंसं म्हणजे पेटलेलं आहे ते धग, वरून एवढं कडक ऊन आणि त्याच्यामध्ये ती तिथे जाऊन उभारले. थंडीच्या दिवसात एक समजू शकते की बाबा थोडंसं हे उभारले असतील का, मला तर काही समजलं नाही. इकडे बघू शकता शेवटी आपल्या म्हणतात ना आपण की आपल्या ह्याच्यावर येणं म्हणजे मूळ अंगचा गुण जो आहे तो शेरूचा बघू शकता. तर साडी मी घरून घेतलेली होती, बाकीचं ओटीचं साहित्य वगैरे जे घ्यायचं होतं ते घेतलेलं आहे. मी सौंदतीला दुसऱ्यांदा आलेले आहे. मी असू दे, तुमच्या दादा असू दे, मुलं असू दे, मी पहिल्यांदा आलेले होते. ते कसं आईचं नवस होतं माझ्यासाठी, जे मी शेअर केलेलं आहे. <laughs> तिला खूप दिवस बाळ होत नव्हतं, त्यामुळे तिनं नवस बोललेली होती आणि ते फेडायला घेऊन आलेली होती. जवळजवळ माझं 31 वय होतं तेव्हा. मग आता असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही जाता तर 3 वेळा तरी थोडाफार म्हणजे डोंगराला जावं वगैरे, म्हणून विचार केला की आता सौंदतीला जायचं आणि प्लस आपलं जी काय आहे ती चिंचणी मायका करायची. सासरी आणि माहेरी चिंचणी मायका आहे, सौंदतीची देवी मात्र नाही, फक्त आईचं नवस होतं, त्यासाठी तिने एकदा आम्हाला घेऊन आलेली होती. म्हणून मग यावर्षी त्या देवीला जाता जाता म्हटलं या पण देवीला जायचं आपण, कारण आता आपलं घर वगैरे झालेलं आहे आणि दरवर्षी चिंचणी मायकाला आम्ही जातो, एकही वर्ष चुकवत नाही. कारण चिंचणी मायका देवी जी आहे ती दोन्हीकडे आहे, म्हणजे सासरी पण आहे माहेरी पण आहे. त्यामुळं मग चिंचणी मायकाला वर्षातून एकदा तरी जावंच लागतं. पण सौंदतीचं तसं काही नाही आहे, पण आम्ही आलेलो होतो म्हटलं दोन्ही पण होऊन जातं. तर रेणुकाचं दर्शन मी तुम्हाला अगदी थोडंफार दिलेलं आहे, कारण जास्त आपण कॅमेरा फोकस नाही करू शकत. जेवढं दिला <laughs> त्यांनी परमिशन तेवढंच नशीब म्हणायचं. बाकी मग इथं ओटी वगैरे मी जी काय रेग्युलर आपण भरतो ती भरून घेतलेली आहे.
तर माझ्या ताईंसाठी मी कळसाचं दर्शनसुद्धा दिलेलं आहे. आता मला माहीत नव्हतं, पण मला यूट्यूब थ्रूच माहीत झालं माझ्या ताईं थ्रू की जेव्हा कळसाचं दर्शन होतं तेव्हा असं समजावं की देवीचं दर्शन झालं. तेव्हापासून मी कुठेही कधी जाऊ दे कळसाचं दर्शन घेते. काही जागी परमिशन असते, काही जागी नसते. आता इथून निघणार आहोत डायरेक्टली आम्ही चिंचणीला. प्रवास खूप होता, अखंड दिवस जो प्रवास होता तो, पण असं छान वाटलं, दर्शन पण छान झालं. व्हिडिओचा एंड करते ताईनो. सर्वांना श्री स्वामी समर्थ.